नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीराच्या घरी त्या घर मालकाने म्हणजे सुजित कुमारने एका माणसाला घर बघण्यासाठी आणलेलं असतं. तेव्हा मधू म्हणत असते, हो काय करताय तुम्ही, कुणाला घेऊन आलायत आमच्या घरात? तर मात्र तो घरमालक काही ऐकायला तयार नसतो. तो आता लगेच त्या छगनला हॉल दाखवतो, किचन दाखवतो आणि म्हणतो, इथे ना खूप मस्त मोकळी हवा येते हा, तुम्हाला खूप आवडलं ना घर? तर आता मधू म्हणत असते, हो काय करताय तुम्ही, कुणाला घर दाखवताय, हे घर आमचं आहे. तेवढ्यात आता मीरा येते आणि म्हणते, काय चालू हे? तेव्हा मधू बोलते, बघ ना गं तायडे, हे ऐकतच नाहीये, कुणालाही येऊन घर दाखवताय आपलं. तर आता लगेच मीरा बोलते, ओ सुजित कुमार, काय चालू आहे तुमचं, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा लगेच आता मीराच्या तोंडून त्याचं नाव ऐकल्यानंतर लगेच तो बोलतो, वा वा वा, मला खूप भारी वाटतं तुझ्या तोंडून माझं नाव ऐकल्यानंतर, परत म्हण परत म्हण. आता मात्र मीरा त्याच्याकडे रागाने बघत असते. तेव्हा लगेच तो म्हणतो, हो का, बरं बरं, आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे, मी नंतर येईल, मग तेव्हा म्हणशील का? तेव्हा मीरा बोलते, अहो पण तुम्ही हे घर दाखवताय कशाला, हे घर आमचं आहे ना. तर आता लगेच तो सुजित कुमार बोलतो, हो का, म्हणजे माझं घर आहे, मी घर मालक आहे, तुम्ही भाडेकरू आहात इथले, हो की नाही? आणि मला हे घर विकायचं आहे यांना. ओ छगनराव, आवडलं की नाही तुम्हाला घर? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हो हो, खूप भारी आहे घर, मला आवडलं, विकत घ्यायचंच आहे आता आम्हाला असं घर. तेव्हा आता मीरा बोलते, नाही नाही, हे घर आमचं आहे. तेव्हा लगेच तो घरमालक बोलतो, हो का, हे घर तुमचं आहे? नाही नाही नाही, हे घर माझं आहे, आणि जर तुमचं असेल तर तुम्ही विकत घेऊन टाका ना, सांग ना तुझ्या बापाला घर विकत घ्यायचं, याला काय विकायचं आणि तुम्हाला काय विकायचं. तेव्हा आता मीरा शांत बसलेली असते. तेव्हा लगेच घरमालक बोलतो, हे घर बी माझंच आहे आणि या घरातली माणसं बी माझंच आहे, तुझ्याकडे दोन ऑप्शन आहे, एकतर हे घर विकत घेऊन टाक, नाहीतर मग या घरची सून होऊन टाक, काय करायचं आहे ते बघ. हो, आणि तुझ्याकडे आता फक्त महिनाभराचा वेळ आहे, तुझा टाईम सुरू झाला आहे, काय करायचं आहे ते बघ. असे म्हणून आता इथे मीराला खूपच टेन्शन आलेले असते. तर इकडे आता सत्याला नवी बाईक भेटलेली असते, तर तो खूपच आनंदून गेलेला असतो. तर तो त्या बाईकवरती बसून बघत असतो, नेमकं कशी बाईक चालवता येईल बरं मला, खूप छान, बापाने खरंच खूप मोठं गिफ्ट दिलं आहे आज मला. तर आता समोरून पंकजची गाडी येते, तेव्हा तो लगेच हॉर्न वाजत असतो, पण मात्र सत्या काही गाडी बाजूला घेत नाही. आता पंकज लगेच गाडीतून खाली उतरतो आणि म्हणतो, ए कोणत्या मित्राची अक्कल बंद पडली तुला, एवढी भारी गाडी दिली त्याने. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, ए बिघडलेल्या आईचा बिघडलेला पोरगा, इकडे येऊन बघ, माझ्या बापूसने मला ही गाडी दिली. तर पंकजला खूपच राग येतो, तो रागाने त्या गाडीकडे बघत असतो. तेव्हा लगेच म्हणतो, हो का, या पनोतीला कसं काय गाडी दिली? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हा आपल्या बापाबद्दल काही बोलायचं नाही हा. पंकज बोलतो, ठीक आहे ठीक आहे, चल गाडी काढ, मला जायचंय. आता लगेच सत्या गाडीवरती बसतो आणि जोरात त्याच्या गाडीला क्रॅच मारून तिथून निघून जातो. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. तेव्हा पंकज आता इकडे घरी धावतच येतो आणि म्हणतो, आई आई.
हे सगळं काय चालू आहे? कुठे तुझी पैठणी, कुठे तुझ्या सोन्याचा हार? तू तर खूप उड्या मारत होती ना, 20,000 काढले, आता मला सोन्याचा हार येईल, पैठणी येईल. मग त्या पनोतीला कसं काय गाडी घेऊन दिली? मला ना काही कळतच नाही या घरात नेमकं काय चाललंय ते. माझ्यासाठी कुणी काहीही करत नाही. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे तुझ्या गाडीचं पेमेंट पण मीच भरलं आहे, विसरला का तू? आणि हो, तुझी आईच तुझ्या गाडीचा EMI भरते. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, ओ सांगलीला माझे घर आहेत, ते भाड्याने देऊन मी त्याचं EMI भरते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझं माझं मी करते ना माझ्या मुलाचं. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे आता तर तुम्हाला म्हटला होता की मी तुमचे सगळे पैसे देऊन टाकेल, ते तर जाऊ दे, पण मी रोजचा पेट्रोलचा खर्च पण मीच देतोय तुझा, मग त्याचं काय? आणि हो, माझा सत्या एक दिवस नक्की नोकरीला लावून दाखवेल बरं का, एक दिवस तो नक्की नाव मोठं करणार आहे. आता सत्या इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेला असतो. तर आता करेक्ट 9:30ला तो इथे ऑफिसमध्ये पोहोचलेला असतो. तेव्हा तो पिऊनला विचारतो, एक्सक्यूज मी, साहेब आले का? कुलकर्णी साहेबांना भेटायचं, इंटरव्ह्यू माझा. तेव्हा पिऊन बोलतात, हो 10 वाजता येणारच आहे, तुम्ही बसा. तर आता सत्या तिथेच खुर्चीवरती बसून वाट बघत असतो. तेवढ्यात आता 10ला 10 मिनटं कमी असतानाच लगेच सत्याच्या मित्राचा त्याला फोन येतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणत असतो, त्या कुठे तू? इथे बाबांची तब्येत खूप बिघडली रे, अचानक कसतरी करायले आणि हो तोंड पण वाकडं झालंय, मला तर काही सुचतच नाही आहे काय करावं. आता मात्र त्याचा मित्र खूप रडत असतो. तेव्हा सत्या बोलतो, काळजी करू नको, मी लगेच येतो. आता सत्या इंटरव्ह्यू द्यायचं सोडून लगेच त्याच्या मित्राच्या बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. तर तो त्याच्या मित्राला म्हणत असतो, काळजी करू नको, तुझे बाबा नक्की ठीक होतील, आता डॉक्टर काय करायले आपण बघूया, मग सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र त्याला मिठी मारतो आणि म्हणतो, बरं झालं सत्या तू वेळेवर आला आणि बाबांना इथे हॉस्पिटलमध्ये घेऊन आला, नाहीतर मला तर काही सुचतच नव्हतं. तेव्हा सत्या बोलतो, काळजी करू नको, मी आहे ना. तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, अरे सत्या, पण तुझ्या इंटरव्ह्यूचं काय झालं? तुला तर इंटरव्ह्यू द्यायचा होता ना. तेव्हा सत्या म्हणतो, हो अरे द्यायचा होता, पण आता इकडे पण महत्त्वाचं काम होतं ना, त्यामुळे जाऊ दे. तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, नाही नाही सत्या, तू जा बरं, आता इथं सगळं काही व्यवस्था आहे ना, डॉक्टर बघून घेतील आणि तसंही काही लागलं तर मी लगेच तुला फोन करेल. तेव्हा सत्या म्हणतो, हो पण नक्की फोन करून कळवा. आता मात्र इकडे सत्या ऑफिसमध्ये येतो, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. आता 11 वाजलेले असतात. तेव्हा लगेच तो कुलकर्णी साहेब म्हणतो, तुला मी किती वाजताचा टाईम दिला होता? तेव्हा सत्या बोलतो, 10 वाजता. तेव्हा कुलकर्णी म्हणतो, कंप्लीट 1 तास उशीर झाला आहे, मला उशीर झालेली माणसं बिलकुल आवडत नाही. तेव्हा सत्या बोलतो, अहो साहेब, तुमच्या पिऊनला विचारा, मी 9:30च्या ठोक्याला इथे पोचलो होतो, पण ऐनवेळेस ना काम आलं ना, त्यामुळे जावं लागलं. तेव्हा कुलकर्णी साहेब बोलतात, मला कारणं नकोय. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, तर खोटं नाही बोलायलं, तुमची शपथ खरं सांगतोय मी. तेव्हा लगेच कुलकर्णी साहेब म्हणते, माझी शपथ कशाला घेतोय आणि मला असली माणसं आवडत नाही हा, चल निघ इथून, असे म्हणून आता सत्याला बाहेर काढून देतात. तर आता सत्यालाही खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे आता मीराच्या आईबाबांकडे दुकानावरती धावत येते आणि म्हणते, बाबा बाबा, तो सुजित कुमार बघा ना, आपल्या घरी कुठली कुठली माणसं घेऊन येतो आणि आपलं घर विकायला काढलंय त्याने. तेव्हा आता मीराही धावत येते आणि म्हणते, बाबा खरंच ते सुजित कुमारचा ना मला खूप राग येतो, का असं वागतोय तो आपल्याशी? आता आपण भाडं पण देतोय तरी घर विकायला काढतोय ना. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणतात, मीरा टेन्शन घेऊ नको, काहीही झालं तरी आपण एकत्र आहोत ना, मग आपल्याला कसल्याही संकटाची भीती नाही. आणि हो, मला माझ्या मुलींवरती विश्वास आहे, जोपर्यंत त्या माझ्याबरोबर आहे तोपर्यंत मला कसलीही भीती नाही. तेव्हा आता मीरा म्हणते हो. तेवढ्यात आता मीराची आई येते आणि म्हणते, मीरा त्या दिवशी हॉल सजवला होता ना, त्यांचे येण्यासाठी तुला जायचं आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणते, हो हो मी जाते. इकडे आता सत्या घरी आलेला असतो, तर झालेला सगळा प्रकार तो आता त्याच्या बाबांना सांगत असतो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे पण मी तर तुला 10 वाजता फोन केला होता, तेव्हा तू तर तिथेच बसेल होता ना. तेव्हा सत्या बोलतो, हो बाबा, पण त्याच्यानंतर त्याचा फोन आला आणि खूप अर्जंट जावं लागलं, खूप तब्येत बिघडली होती ना. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, हो का, तू काय प्रत्येकाला खांदा देत बसणार आहे का? त्याचा बाप तू नसता गेला तर काही झालं असतं का त्याला? त्याचा पोरगा होता ना तिथे, प्रत्येकाची काळजी तुलाच कशी रे? हो, पण एक मात्र खरं आहे, तुमचा शब्द ना तुमच्या पोराने पक्का पाळलाय, सत्यानाश. तर आता लगेच निरूपा आणि पंकज दोघेही हसू लागतात. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, जे झालं ते जाऊ दे, नंतर बघूया आपण. हो, पण उद्या माझा कार्यक्रम आहे बरं का, सगळ्यांनी यायचे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ही पनोती जर येणार असेल ना तर मी बिलकुल पण येणार नाही. तेव्हा पंकज बोलतो, जिथे मम्मा येणार नाही तिथे मी पण येणार नाही. तेव्हा सत्या बोलतो, अरे बाबा मग भारीच की, तुझ्या एवढ्या महत्त्वाच्या दिवशी ही पिरपिर करणारी दोन माणसं येणार नाही म्हटल्यानंतर किती भारी. तेव्हा लगेच आता त्याचे बाबा बोलतात, अरे काय चाललंय तुमचं, सारखे भांडणं भांडणं. आणि हो, उद्या माझा महत्त्वाचा दिवस आहे, मला सगळी माझी माणसं हवीत, असे म्हणून आता रागानेच आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता सत्या त्या दिवशी देवळात बाईक घेऊन आलेला असतो आणि आता गुरुजींकडून त्याला बाईकची पूजा करायची असते. तेवढ्यात आता तो मित्रांना बोलतो, गुरुजी कुठे आहे? तर लगेच त्याचे मित्र बोलतात, वरती चल आपण बोलावून आणू. तर इकडे आता मीरा ही सकाळी सकाळी तिच्या दुकानात आलेली असते. तर तेवढ्यात आता लगेच राज आणि त्याचा मित्र येतो आणि राज म्हणतो, तू इथेच थांब, मी ताईकडून पैसे घेऊन येतो, इथेच माझं पैशाचं दुकान आहे. तर आता राज लगेच इकडे मीराकडे येतो आणि पैसे घेऊन जातो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे राज रस पिऊन जा. तर आता राज रस पित असतो, तेवढ्यात समोर उभी असणाऱ्या नव्या कोऱ्या बाईककडे त्याचं लक्ष जातं. आता राज लगेच धावत जातो आणि त्या बाईकवरती बसून बघतो. तर सत्यादा हे सगळं बघत असतो. तर आता इकडे गुरुजी खाली येतात आणि म्हणतात, चला चला पूजा करून घ्या, पण हार कुठे? तेव्हा सत्यादा बोलतो, हार हवाय का? थांबा थांबा मी घेऊन येतो. आता सत्या इकडे मीराच्या दुकानावरती येतो आणि एक हार उचलतो. तेव्हा आता मीरा लगेच वरती उभी राहते. तेव्हा आता मीराचं सत्याकडे लक्ष जातं. तेव्हा मीरा बोलते, ए गुंडा तू?
नाही हा, माझ्या दुकानातला हार मी तुला देणार नाही आणि हो, हे जोडीचे हार आहेत, हे तर बिलकुलच देणार नाही. तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही, मला हाच हार हवा आहे, माझ्या बायकोसाठी लागतोय मला. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, अहो मीरा बरोबर बोलते, हे जोडीचे हार आहे आणि एकदा जोडी तुटली की तुटली, एक एक फूल मापात विणलेलं असतं यात, त्यामुळे हे नका घेऊ तुम्ही. तर आता सत्या लगेच तिथे पैसे ठेवतो आणि दुसरा एक हार उचलतो आणि म्हणतो, जोडीचा हार आहे ना, मग मी आता दोन घेतलेत. आता मीरा लगेच त्याच्या हातून हार हिसकावते आणि म्हणते, नाही हा, तुझ्यासारख्या गुंडाला मी माझ्या दुकानातला हार देणार नाही. तेव्हा मीराचे बाबा बोलतात, अगं मीरा, गिराईक आहे ते, कशाला असं भांडण वाढवते, देऊन टाक त्यांना हार. आता सत्या लगेच ते हार घेऊन गुरुजींकडे जातो. एक हार त्याच्या गळ्यात घालतो आणि एक हार गाडीला घालतो. आता गुरुजी पूजा करतात. मग सत्या आता पूजा झाल्यानंतर नारळ फोडतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते नारळ आता मीराच्या वडिलांच्या डोक्याला लागलेलं असतं. त्यामुळे मीरा आता खूपच संतापलेली असते. तर इकडे राज आणि त्याचा मित्र त्या दोघांनाही ती बाईक खूपच आवडलेली असते. तेव्हा लगेच राजचा मित्र आता राजला नकली चावी देतो आणि म्हणतो, या चावीने ना कुठल्याही गाडीचं लॉक उघडतं, जा या गाडीची मजा घेऊया आपण. आता लगेच राज ती चावी घेऊन ती गाडी चोरून घेऊन जातो. तर आता हे सगळं मीराने बघितलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.